स्मार्ट प्रीपेड मीटरबाबत गेल्या अनेक महिन्यांपासून नागपुरात राजकारण तापलं होतं. मात्र सध्या घरांमध्ये स्मार्ट प्रीपेड मीटर न बसवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. नागरिकांच्या वाढत्या विरोधानंतर महावितरणनं ही योजना पुढे ढकलली आहे. महावितरणनं गुरुवारी मोठा निर्णय घेत सर्वसामान्यांना दिलासा दिला. महावितरणनं स्मार्ट प्रीपेड मीटर घरांमध्ये न बसवण्याचा निर्णय घेतलाय. मात्र महावितरणकडून सर्व सबस्टेशन आणि ट्रान्सफॉर्मर तसंच सर्व शासकीय कार्यालयांमध्ये स्मार्ट मीटर बसवण्याचं काम सुरू राहणार आहे. या संदर्भात महावितरणनं प्रसिद्धीपत्रक जारी करून ही माहिती दिली आहे. महावितरणच्या या निर्णयामुळे nagpur परिमंडळातील सुमारे 10 लाख ग्राहकांना दिलासा मिळाला आहे. महावितरणनं राज्यभरात 2 कोटी 41 लाख स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्यास सुरुवात केली होती. मात्र महावितरणच्या या निर्णयाला विरोधही सुरू झाला. या योजनेमुळे गरीब ग्राहकांना मोठा त्रास होणार होता. त्याचबरोबर स्मार्ट मीटरमुळे सुमारे 20,000 कर्मचारी बेरोजगार होण्याची भीती काही संस्थांनी व्यक्त केली होती. या योजनेला मोठ्या विरोधानंतर आता सरकारनं ही योजना तुर्तास स्थगित केली आहे.